नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर Exam Guruवर. मित्रांनो, या अगोदर आपण तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की लेखालिपिक आणि लेखापरीक्षा लिपिक, त्याचप्रमाणे कनिष्ठ लेखापाल व कनिष्ठ लेखापरीक्षक या पदासाठी किती पदे आहे. आज आपण बघणार आहोत विभागनीय किती पदे आहे. बघा, लेखालिपिक व लेखापरीक्षा लिपिक यामध्ये कोकण विभागात 193 पदे आहे, पुणे विभागात 94 पदे आहे, नाशिक विभागात 84 पदे आहे, औरंगाबाद विभागात 96 पदे आहे, अमरावती विभागात 46 पदे आहे, नागपूर विभागामध्ये 45 पदे आहे. कनिष्ठ लेखापाल आणि कनिष्ठ लेखापरीक्षक याचा ग्रेड पेसुद्धा चांगला आहे, 5200 ते 20,200 या दरम्यान तुमचं वेतन असेल आणि ग्रेड पेसुद्धा 2800 आहे, छान ग्रेड पे आहे. तर कोकण विभागामध्ये बघा 125 जागा आहे, पुणे विभागामध्ये 54, नाशिक विभागामध्ये 30, औरंगाबाद विभागात 37, अमरावती विभागात 42, नागपूर विभागात 46. तर आता बघणार आहोत आपण यासाठी मिनिमम पात्रता काय हवी. तर लेखालिपिक किंवा लेखापरीक्षा लिपिक या पदासाठी तुम्हाला कमीत कमी 55% गुण ही अट आहे. म्हणजे दहावीमध्ये तुम्हाला 55% घेणे कंपल्सरी आहे, हे लक्षात असू द्या. जर तुम्हाला दहावीमध्ये 55% नसेल तर तुम्ही या पोस्टसाठी एलिजिबल नाही आहे. त्यानंतर बघा, काही लोकांनी ज्या मुलांनी उच्च शैक्षणिक पात्रता धारण केलेली असेल त्यांच्यासाठी प्राधान्य राहील. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्यांनी वाणिज्य विषयासह उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे कॉमर्समध्ये 12वी केलेलं असेल तर त्याला पहिले प्राधान्य देण्यात येईल. वाणिज्य शाखेची पदवी असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन ज्याने BA केले असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन विज्ञान शाखेची पदवी असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. भारतीय परिव्यय व कार्यलेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. व्यवसाय प्रशासनाची पदवी ज्याच्याकडे असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तर बघा, एवढी अर्हता धारण केलेल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. परंतु जी 55% अट आहे ते शिथिल होणार आहे कोणासाठी? SC आणि ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी. बघा, 50% शिथिल करता येईल. अनुसूचित जाती आणि जमातीच्या योग्य उमेदवारांची निवड करता येईल. जर पुरेसे विद्यार्थी अवेलेबल नाही भेटले, कॅन्डिडेट मिळाले नाही त्यांना, तर ते SC STसाठी 50% जी मर्यादा आहे ते शिथिल करतील. त्यानंतर तुम्हाला मराठी 30 शब्द पर मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन प्रति मिनिट 40 यापैकी एक टायपिंग सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर लेखापालसाठी बघूया, कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षकसाठी तर 55% इतक्या गुणासह तुम्ही BCom असावे, वाणिज्य शाखेची पदवी असावी, यापैकी एक ज्यांनी पुढील कोणतीही अर्हता म्हणजे यापैकी एक, तर एक तर तुमच्याकडे BCom असावं 55% सहित किंवा सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन 55% इतक्या गुणासह कला शाखेची पदवी असावी.
तर अर्थशास्त्र असेल BAमध्ये तरी तुम्ही अप्लाय करू शकता लेखापाल या पदासाठी, हे लक्षात असू द्या. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन किमान 55% गुणासह विज्ञान शाखेची पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. व्यवसाय प्रशासनाची पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, व्यवसाय प्रशासनाची पदवी, भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण असेल आणि कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल आणि संगणक तंत्रज्ञान किंवा संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान यातील विशेष तज्ज्ञसह अभियांत्रिकी पदवी धारण केली असेल त्यांना 55%चा क्रायटेरिया नाही आहे, हे लक्षात असू द्या. इथे क्रायटेरिया फक्त पहिल्या 3 पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना आहे, बाकी 4 विद्यार्थ्यांना नाही, 4 कॅटेगरीच्या. तर SC STसाठी इथे सुद्धा अट शिथिल होऊ शकते जर पुरेसे कॅन्डिडेट अवेलेबल मिळाले नाही तर 50%पर्यंत. तर तुम्ही MSCIT certificate pass असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे CCC सुद्धा असलं तर चालेल किंवा समकक्ष अर्हता असेल तरी चालेल. तर ही होती पात्रता. आणि ही बघा, सर्वसाधारणासाठी वयाची मर्यादा आहे 38 वर्षे, मागासवर्गीयांसाठी 43 वर्षे, खेळाडूसाठी 43 वर्षे. तर लवकर फॉर्म फिल करा, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. समोरच्या सर्व अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.